राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आज तुम्हाला मी बसल्या बसल्या व्यायाम घेऊन आलेली आहे. खूप सोपे आहेत आणि खूप लवकर तुमचं वजन कमी करणारे, तुमचं पोट असो, तुमचं बेंबीच्या खालचं पोट असो, हे पूर्ण हे व्यायाम कमी करणारे. आणि हे व्यायाम पण खूप सोपे आहेत, कोणी पण आरामशीर करून तुम्ही वजन पोट कमी करू शकता मित्रांनो. बसल्या बसल्याच व्यायाम सकाळी उ अंथरुणाहून उठून बसले ना त्यावेळेस जरी केले तरी चालेल, तरी तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहेत. सकाळी उठल्या उठल्या नक्की करा. चार व्यायाम आहेत, चारीचे चारी व्यायाम तुमचं पोट आणि बेंबीच्या खालचं पोट कमी करणार आहे. सोपे पण खूप आहेत. तर पहिल्या व्यायामाकडे लगेच जाऊया. तर पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, दोन्ही पाय तुम्हाला समोर ठेवायचे आणि समोर ठेवून काय करायचं आहे, दोन्ही हातांना वरती घेऊन जायचं आहे आणि बस पायाला वरती उचलायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीनं, हे बघा ह्या पद्धतीनं एका साईडनं हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला वीस वीस टाईम, चाळीस टाईम हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमचं मांड्या पण कमी होतील आणि तुमचं बेंबीच्या खालचं पण पोट कमी होईल. यातच आता दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, दोन्ही पायांना समोर घ्यायचं आहे आणि या पद्धतीने दोन्ही पाय फक्त जवळ घ्या, हातांना बी पुढं न्या. बसल्या बसल्याचे सोप्पं आहे. चाळीस टाईम करायचा आहे, वीस वीसचा सेट करून तुम्हाला हे व्यायाम करायचे आहे मित्रांनो. हे बघा ह्या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बसल्या बसल्याच व्यायाम आहेत. परत तिसऱ्या व्यायामाकडे जाऊया. ज्यावेळेस तुम्ही पाय उचलून जवळ घेताय ना, तो होल्ड तुमच्या पोटावरती, म्हणजे तुमचं फॅटला, तुमच्या चरबीला कमी करायला हेल्प करते मित्रांनो. तर तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, उजव्या साईडला, डाव्या साईडला, डाव्या साईडला, उजव्या साईडला. बसल्या बसल्याचे दोन्ही पाय उचलाल ना तर पोटावरती ताण पडतोय. चाळीसचा सेट घ्यायचा आहे, वीस वीसचे रेपिटेशन घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही पाय जेव्हा उचलताय ना तुमच्या पोटावरती ताण पडतोय, तोच ताण तुमचा फॅट कमी करतोय. परत दहाचा सेट करूया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. यातच मी तुम्हाला चौथा व्यायाम देते. त्या चौथ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दोन्ही हातांवरती एल्बोवरती बॅलन्स घेऊन खाली जायचं आहे आणि हे बघा या पद्धतीनं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुमच्या पोटावरती जेव्हा ताण पडतो ना तो तुमचा फॅट कमी करणार असतो मित्रांनो. सगळ्याचे सगळे एक्सरसाइज बसल्या बसल्याचे आणि खूप सोप्या पण आहेत. परत दहाचा सेट घेऊया. बघा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. शेवटचा व्यायाम करूया. हे बघा, बसल्या बसल्याचे दोन्ही पायांना समोर घ्यायचं आहे, फक्त या पद्धतीनं करायचं आहे. जितकं स्पीडमध्ये जितकं जोरात कराल तितकंच मांड्या आणि बेंबीच्या खालच्या पोटावरती ताण येईल, तोच तुमचा फॅट कमी करेल. सोपे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जितकं जोरात तितकं तुम्हाला रिझल्ट. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हे बघा, या पद्धतीनं सोपे व्यायाम आहे बसल्या बसल्याचे, तुम्हाला रिझल्ट नक्की देणारे व्यायाम आहे मित्रांनो. उठल्या उठल्या बसले ना तेव्हाच करा, बसल्या बसल्या कराल तरी रिझल्ट भेटेल. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.